नमस्कार मित्रांनो, मी आपलाच सचिन कापुरे आणि स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये. तिथे काही अवलिया लोकांनी फुलवली आहे वनराई. त्यांच्या श्रमाने व त्यांच्या इच्छाशक्तीने हे एक समृद्ध जंगल तयार झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर खूप धावपळीचं शहर, परंतु सध्या प्रदूषण खूप वाढत आहे. तर चला मित्रांनो, आज आपण बघूया संकल्प वनराई व त्यांच्या टीमचे कार्य व त्यांनी कशी सुरुवात केली व काय केले. मी लोणारकर टीमचा त्यांना नक्कीच फायदा झाला. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत संभाजीनगर या सिटीमध्ये आणि तिथून जवळच 2-3 किलोमीटर अंतरावर एक पूर्ण ओबडखाबड असं एक जागा होती. परंतु तिथे काही या सुजान नागरिकांनी येऊन, डॉक्टर लोकांनी व इतर मंडळींनी येऊन एक नंदनवन फुलवलेलं आहे. तर आज आपण ते बघायला आलेलो आहोत. संकल्प वनराई ही एक यांची संस्था आहे व आज माझ्यासोबत श्री रामदास खोडवे, डॉक्टर रामदास खोडवे आहेत आणि अवचार सर आहेत. तर यांची टीम, जसे मी लोणारकर टीमची आपली टीम आहे, त्याच धर्तीवर रविवारी व शनिवारी एक निसर्गासाठी काम करत आहेत व एक सुंदर इथे एक जंगल तयार केलेलं आहे. त्यांनी खूप मस्त वनराई तयार केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून एक एक माहिती घेऊया, कसं केलं, काय केलं. तर परंतु सुंदर इथं आल्यानंतर एक पक्ष्यांचा आवाज, सुंदरसा असा निसर्ग व इथे थांबा वाटतं असं त्यांनी ही जागा तयार केलेली आहे. तर आता आपण बघूया. सर, काही सांगा थोडंसं.
नमस्कार. <clears throat> मी डॉक्टर रामदास खोडवे. मी औरंगाबादमध्ये मागच्या 15 वर्षापासून राहतो. सुरुवातीला आम्ही पण सगळेजण जसं करतात की संडेच्या दिवशी रिलॅक्स उठणं, 9-10 वाजता उठणं आणि संडे आपला निवांत घालणं. पण मागच्या काही 7 वर्षापासून आमची जी टीम आहे अखंडपणे इथे येते दर संडेला आणि बाकीचे आमचे सज्जन काका आहेत ते रोज इथे येण्याचा प्रयत्न करतात. आठवड्यातून 5-6 दिवस ते येतात. आणि सुरुवातीला आम्हाला असं वाटलं होतं की आपण इथे ह्या एरियामध्ये, जसं की आता बाजूचा काय तुम्हाला एक ओसाड एरिया दाखवतो, तिथे त्याचप्रमाणे इथे पण काहीच नव्हतं, हे जंगल जे दिसतंय. तर मागच्या 7 वर्षापासून आमच्या टीमचं अखंडपणे काम चालू आहे. जवळपास इथे आम्ही <clears throat> वेगवेगळ्या देशी प्रजाती लावलेल्या आहेत. जसं की आता <clears throat> वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, कडुलिंब असेल, काटेसावर, रानसावर, सोनसावर, <clears throat> बहावा, ही जे देशी प्रजातीची झाडं आहेत जी की जास्त ऑक्सिजन देतात. मागच्या काही दिवसापूर्वी आपण बघितलं की ऑक्सिजनचं तीव्रता काय होती कोविडमध्ये, आपण सगळ्यांनी बघितलं की खूप प्रचंड लोक आपले कोविडमध्ये ऑक्सिजन नसल्यामुळे गेलेले आहेत.
हां, ऑक्सिजनची कमतरता जी होती ती आपण सर्वांनी कोविडमध्ये बघितली आहे. त्याचं काय महत्त्व आहे हे सर्वांना समजलं आहे. पण जसा काळ येतो तसं लोकं विसरतात. आजही लोकांना आपण काय करायला पाहिजे, आपण सगळेजण म्हणतो की खूप पाऊस पडतोय, ढगफुटी होते, याचा रिझन कोणी शोधण्याचा प्रयत्न करत नाही. पण सगळं जे आपण जर पूर्वी स्टडी केला मागच्या काही जास्त नाही पण 25-30 वर्षापूर्वी जरी मी लहान असताना बघितलं तर त्यावेळेस पाऊस पडायचा पण असा समप्रमाणात पडायचा, इतका जास्त पडत नव्हता किंवा इतका कमी पडत नव्हता. पण आता मागच्या 5-10 वर्षामध्ये रिसेंटली आपण बघतो की ढगफुटीचं प्रमाण खूप वाढलं आहे. तर ते सगळं नैसर्गिक समतोल कुठेतरी दिसतोय, पण त्याच्यावर आपण प्रत्येकाने काय करायला पाहिजे ह्याच्यावर कुठेतरी प्रत्येकाने स्टेप्स काहीतरी घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय. पण आपण काळाच्या ओघात <clears throat> प्रत्येकाचा जे संसार आहे, ज्याची सर्व्हिस आहे, ड्युटी आहे, याच्यामध्ये आपण थोडं विसरतो की आपण काय करायला पाहिजे. पण माझी असे सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने जरी नाही जमलं रोज तर तुम्ही निसर्गासाठी 2 तास 4 तास काहीतरी द्यायला पाहिजे असं मला वाटतंय. मागच्या 7 वर्षामध्ये संकल्प वनराई टीम कंटिन्युअसली काम करत आहे. आम्ही जवळपास इथे 10 ते 12 हजार झाडं लावलेत, त्याच्यापैकी 80% जगवलेत. एकदम ओसाड माळा रानामध्ये आम्ही हे झाडं लावण्याचा प्रयत्न केला. सगळी देशी झाडं लावले की जी ऑक्सिजन देणारी झाडं आहेत, ती जसे की पिंपळ आहे, सरासरी 24 तासापैकी 20 तास ऑक्सिजन देतो.
लोकसहभागातून बांधलेले शेततळे व फुलांचा सडा पडलेला सर्वत्र आपल्याला इथे दिसत आहे.
जसं की यावर्षी आता प्रधानमंत्र्यांनी पण आपल्याला एक <clears throat> paid धरती माँ के नाम असा हे जे उपक्रम आहेत, असे उपक्रम भरपूर राबवले जातात. पण जोपर्यंत प्रत्येकजण स्वयं इच्छेने स्वयंपूर्तपणे ह्याच्यात राबणार नाही किंवा ह्याच्यात इन्व्हॉल्व होणार नाही तोपर्यंत ते नुसते का जे हे वेगवेगळे उपक्रम आहेत हे एक कागदपत्रे राहतील. पण ॲक्च्युली इम्प्लिमेंट करायचं जे उदाहरण आहे तर तुम्ही इथे येऊन बघू शकता. संकल्प वनराईमध्ये मागच्या 7 वर्षापासून जे काम अखंडपणे चालू आहे. तर हे आता सचिन सर आपल्याला दाखवतात की हे जे <clears throat> वेगवेगळ्या ठिकाणी यांनी झाडं बघताय, इथे पूर्ण माळरान ओसाड माळरान होतं, तर ते आम्ही सर्व <clears throat> लेवलला इथे आम्ही पाणी स्टोरेजसाठी अशा सिमेंटच्या टाक्या ठेवलेल्या आहेत. जवळपास आमच्याकडे अशा पूर्ण संकल्प वनराईमध्ये अशा 20 टाक्या आहेत. एका पाण्याची टाकी <clears throat> 2000 ते 2200 लिटर आहे आणि जवळपास आमच्याकडे 40,000 लिटर पाणी असतं. आम्ही दर संडेला ह्या टाक्या शनिवार रविवार भरून घेऊन जवळपास 40,000 लिटर पाणी पूर्ण एरियामध्ये आमचे स्वयंसेवक देतात.
मित्रांनो, हा जो उंच डोंगर दिसतोय ना, तिथून डोंगराचं पाणी एका जागेवर येते, डोंगराचंच पाणी एका जागेवर येते या उंच ठिकाणावर. तिथं पाणी यांनी जमा केलंय व तिथून पूर्ण पाईपलाईन करून खाली दूरपर्यंत या पाण्याच्या टाक्यामध्ये 5 ठिकाणी हे पाणी आणलं व या टाक्यांमध्ये जमा केलं व इथून ठिबकनी सर्वत्र या झाडात वनराईमध्ये हे पाणी देण्यात येते.
5 ठिकाणी.
सुरुवातीला या डॉक्टर साहेबांनी व सर्व ग्रुपनी फॉरेस्ट विभागाची 10 एकर जमीन फक्त छोटेसे झाडं लावण्यासाठी घेतलेली होती, परंतु फॉरेस्ट विभाग यांच्या कामावर एवढा खुश झाला की त्यांनी आणखी जमीन देण्याचं यांना एक वचन दिलेलं आहे की आणखी जमीन तुम्हाला देऊ व तिथेही अशी वनराई करा. पहाडावरचं जे पाणी येतं पावसाचं ते अडवलेलं आहे व इथे सुंदरसं असं पाण्याचं एक स्रोत तयार झालेला आहे.
हे वेगवेगळ्या लेवलला 5 ठिकाणी आम्ही असं पाणी अडवलं आहे. इथे एक दगडी बंधारा का काय दगडी बंधारा इथे, दगडी बंधारा इथे आहे. आणि हा 2021ला आम्ही पूर्ण याचं काम केलं आणि जवळपास इथे एक 2-3 लाख लिटर पाणी साठतं. हे पाणी सरासरी एक जानेवारी एंडपर्यंत असतं इथे. आणि ह्याच्यामुळे इथं ॲटलिस्ट प्राण्यांना, पक्ष्यांना पण पाणी भेटतं बऱ्या प्रमाणात. तर इथं सरासरी 21 लावलेली झाडे आहेत सगळे.
टीमच्या पुढाकाराने अनेक झाडे इथे लावण्यात आलेली आहेत.
पाणी जसं की आम्ही हे शेत
तिकडचा कॉक चालू असल्यामुळे इथं पाणी येईना.
हे असे आउटलेट्स काढलेत आणि जे नॅचरली पाणी आम्ही एक जानेवारी फेब्रुवारीपर्यंत देऊ शकतो वरचं पाणी, त्याचा की आम्ही चांगल्या प्रकारे उपयोग केलेला आहे.
या वनराईमध्ये चालताना नक्कीच वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही गातात सुस्वरे हे आठवल्याशिवाय राहत नाही, कारण भरपूर पक्षी फुलपाखरे इथे दिसतात.
मातीचा बंधारा.
कुठे पाईपलाईन, कुठे ठिबक, कुठे पाण्याच्या टाक्या, तर कुठे पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम सतत ही टीम राबवते.
हे जे पाणी आहे ते डोंगरातून आपण इथून 300 मीटर उंचवून आणलेलं आहे. त्याचा नॅचरल सोर्स आहे.
300 मीटर उंच हा पर्वत दिसत आहे व तिथे यांनी पाणी अडवलेलं आहे. यांची एक टीम वर काम करत आहे. आता आपण त्यांना भेटायला वर जात आहोत.
माझं नाव तानाजी महानवर, मी झेडपूला टीचर आहे आणि वर वनराई बंधाऱ्यावर आम्ही काम करतो. बंधाऱ्याच्या वरती.
आम्ही हे गोमुख आमचं इथं आहे. इथं आमचं पाणी पूर्ण पाईपलाईन ना खाली वनराईपर्यंत जात आहे. इथं आम्ही दगड टाकून त्याचं ब्लॉक तोंडा पाईपमध्ये काही अडकू नये म्हणून आम्ही असं त्याला प्रोटेक्शन दिलंय. पण आमचं हे नवीन गोमुख आहे. इथून जवळपास 700 ते 800 मीटर फूट पाईपलाईन करून वनराईमध्ये सरासरी जानेवारी फेब्रुवारी मार्च ला पुरेल एवढं पाणी आपल्याकडे स्टोरेज आहे. आता एक मित्र म्हणला नवीन.
हो हो,
हा हो हो.
ग्राउंडवरचं काम ज्याला म्हणतात त्याला हे लोक करत आहेत.
3-4 जागी त्यांनी पाणी अडवलेलं आहे, म्हणजे एक सोबत 15 ठिकाणी त्यांनी पाणी अडवलेलं आहे.
16 जागे, 16वं काम चालू आहे.
16वं काम सध्या चालू आहे आणि खूप मोठं काम आहे, कारण इतका पहाड चढून येणे व तिथे मोठ्या मोठ्या दगडांसोबत खेळणे.
राम पाटील बाप्पू म्हणतात.
हे बाप्पू आहेत, यांचं वय 69 आहे आणि यांनी आता हे वर किती बांधले बंधारे?
69. वर 1 2 3 4, हा इथपर्यंत 4 आहे. हा चौथा आहे, सर्वात मोठा हा आहे.
4 बंधारे. बापूंचं 69 वर्ष वय आहे आणि ते सध्याही खूप चांगलं काम करत आहेत, जे चांगलं आमचा जवानही करू शकत नाही असे काम ते करत आहेत. अवजारे चोरी जाण्याचा त्रास, त्यामुळे ही वेगळीच एक प्रोसेस इथे करावं लागते.
मी ॲडव्होकेट संभाजी पवार, नमस्कार सर्वांना. आज जे आपण बघतोय सातारा तांड्यावर टेकडीवर जो बंधारा झालेला आहे याला 4 वर्षे लागलेली आणि
याच्यापासून पूर्वी कोरोनाच्या पूर्वीपासून चालू, 17 पासून चालू आहे आमचं हे काम.
4 वर्ष लागले आणि कोरोनाच्या पूर्वीपासून चालू असताना याच्यात वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी याच्यात श्रमदान केलेलं आहे आणि कुठली मशिनरीचा वापर इथं केलेला नाही. आणि सुरुवातीला पिचिंग करताना दगड वापरलेली, 50 फुटाची भिंत झाली आणि त्याची जाडी बघितली तर अशी 30 फुटाची, म्हणजे एक साईडनं दगडाचा थर घेतलेला आहे सुरुवातीला, त्याच्यानंतर मध्ये काळी माती भरलेली आहे, काळी मातीनंतर परत मुरुम आणि मुरुमानंतर परत दगडाची पिचिंग केली.
रुंदी या भिंतीची लांबी 100 फूट आहे, रुंदी खाली 30 फूट आहे, वर 10 फूट आहे आणि हाईट 30 फूटपर्यंत गेलेली आहे टोटल. आणि सर्व मॅन्युअली केलेले आहे आम्ही.
आणि विशेष म्हणजे हे जो मे पर्यंत पाणी टिकतं ह्या बांधाऱ्याचं, म्हणजे हा उन्हाळ्यात
उन्हाळ्यातही पाणी टिकतं.
हो, उन्हाळ्यात पाणी.
शेवटपर्यंत पाणी टिकतं.
खूप चांगलं काम आपण करत आहात आणि नक्कीच लोक आपल्यापासून इन्स्पिरेशन घेतील. धन्यवाद.
या वनराईच्या टेकडीवरून पुढे छत्रपती संभाजीनगर संपूर्ण शहर दिसत होतं, परंतु एकीकडे पूर्ण शुद्ध हवा व समोर सर्व प्रदूषण दिसत होतं. आपल्याला कोणती दिशा आवडते, हे शहराचे प्रदूषण की या टेकडीवरील ही हिरवीगार वनराई? नक्की आपण कमेंट करावं. अनेक विद्यार्थी कॉलेज या ग्रुपसोबत जुळत आहेत. निसर्गाकडून आपण बरंच काही घेतोय, परंतु त्याची परतफेड आपण करत नाही. सर्वांनी करावी.
तर अशा प्रकारे आपण हा वनराई प्रकल्प बघितला. यामध्ये बंधारे, बांधलेले बंधारे, मातीचे बंधारे, सिमेंटचे बंधारे व पूर्ण सर्वत्र लावलेले आयुर्वेदिक औषधी, मोठे झाड, जुने झाड, पुरातन झाड व स्मृतिप्रित्यर्थ केलेले आपले पिंपळाचे, वडाचे झाड, हे सर्व आपण बघितले. तर खरंच या टीमचं कौतुक जितकं करावं तितकं कमीच आहे. तर तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर, सचिन सर, तुम्ही इतक्या दुरून आलेत, लोणारहून आले आणि इथं आमच्यासाठी <clears throat> तुम्ही वेळ काढला आणि तुम्ही खरंच हे निसर्ग जे मित्र असतात किंवा पक्षी मित्र असतात, हे आपल्यासारखेच लोक आपल्यासाठी वेळ देऊ शकतात हे आणखीन जाणवलं आम्हाला.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.
आणि तुमचं खूप खूप धन्यवाद आणि आपली टीम किंवा आपले सर्वजण असेच भेटत राहो, येस, काम करत राहू, निसर्गासाठी काम करत राहू, वाहून घेऊ स्वतःला.
येस. नाही, असेच आपण काम करत राहू आणि या बाकीच्या निसर्गात आपण वाहून घेऊ स्वतःला.
येस, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
येस, धन्यवाद सर्वांचे.
Thank you, thank you.
धन्यवाद मित्रांनो. मी सचिन कापुरे, melonarkar team, Lonar.